सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. SWEEP कार्यक्रमा अंतर्गत शिक्षण विभाग पंचायत समिती माणगाव सादर करीत आहेत एक पथनाट्य, मतदार राजा जागा हो. मार्गदर्शक माननीय श्री संदीप जठार साहेब, गटविकास अधिकारी, माननीय सौ सुरेखा तांबट मॅडम, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती माणगाव, जिल्हा रायगड.
नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पंचायत समिती कार्यालय माणगाव अंतर्गत शिक्षण विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांवरती शिक्षिका म्हणून काम करणाऱ्या आम्ही सर्व महिला शिक्षिका आज SWEEP कार्यक्रमाअंतर्गत आपणासमोर एक पथनाट्य सादर करीत आहोत. त्याचे नाव आहे मतदार राजा जागा हो. जागा हो, जागा हो,
मतदार राजा जागा हो,
जागा हो, जागा हो,
मतदार राजा जागा हो,
धागा हो, धागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
जागा हो, जागा हो,
मतदार राजा जागा हो,
जागा हो, जागा हो,
मतदार राजा जागा हो,
धागा हो, धागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
बदलून टाक, बदलून टाक, उमलू दे फुलू दे, उमलू दे फुलू दे.
साऱ्या दिशा, साऱ्या दिशा, स्वप्नांच्या उषा, स्वप्नांच्या उषा.
बायको, अगं बायको, काय करतेस?
काय करणार, रोजच रांधा वाढा आणि उष्टी काढा.
चल आटप लवकर, बॅग भर बरं.
कुठे जायचं आहे?
सुट्टी मिळाली, फिरायला जाऊ.
अय्या, काय म्हणता, खरंच?
हो हो, चल चल, एक दिवसाची जाहीर सुट्टी आहे.
पण कसली सुट्टी?
अगं, सात तारखेला मतदान आहे, शासनाने जाहीर सुट्टी दिली आहे, मला पण सुट्टी मिळाली. चल बॅग भर लवकर.
नाही नाही, अहो मतदान करणं हा संविधानाने दिलेला आपला अधिकार आहे आणि तो आपण सर्वांनी बजावलाच पाहिजे. मी नाही येणार.
आता काय झालं तुला? आता काय झालं तुला? आत्ता तर उड्या मारत होतीस चांगली.
नाही नाही नाही, मुळीच नाही. मतदानाचा हक्क सोडून मी मुळीच तुमच्यासोबत येणार नाही आणि तुम्हालाही कुठे पाठवणार नाही.
बरं बरं, चालेल, आपला हक्क बजावू आपण.
म्हणूनच सांगते, जागा हो जागा हो, मतदार राजा जागा हो, धागा हो धागा हो, लोकशाहीचा धागा हो.
चला चला जाऊ चला, चला चला जाऊ चला, मत आपले देऊया,
चला चला जाऊ चला, मत आपले देऊया,
मत आपले देऊया नि देश सक्षम करूया.
मत आपले देऊया आणि देश सक्षम करूया.
चला चला जाऊ चला, चला चला जाऊ चला, मत आपले देऊया,
चला चला जाऊ चला, मत आपले देऊया,
मत आपले देऊया नि देश सक्षम करूया.
मत आपले देऊया आणि देश सक्षम करूया.
आधार कार्ड आपले सोबत घेऊनी,
आधार कार्ड आपले सोबत घेऊनी,
सात ते पाच ही वेळ पाळुनी,
सात ते पाच ही वेळ पाळुनी,
आधार कार्ड आपले सोबत घेऊनी,
आधार कार्ड आपले सोबत घेऊनी,
सात ते पाच ही वेळ पाळुनी,
सात ते पाच ही वेळ पाळुनी,
घरातील साऱ्यांसंगे, घरातील साऱ्यांसंगे, मित्रांसंगे मत आपले देऊया,
संगे मत आपले देऊया आणि देश सक्षम करूया, मत आपले देऊया आणि देश सक्षम करूया.
नमस्कार अण्णा.
नमस्कार बाई. इकडं कसं काय येणं केलं?
अहो नेहमीच ते बीएलओचं काम. आता सात तारखेला मतदान आहे ना, तर घरोघरी स्लिप वाटण्याचं काम आहे. या घ्या, ह्या तुमच्या घरातील सर्व मतदारांच्या स्लिप आहेत. आणि हो अण्णा, तुमच्या आईचं वय आता पंच्याऐंशीच्या पुढे गेलेलं आहे ना, मग त्या स्वतः शाळेत येऊ शकतील का मतदान करायला, की त्यांना आपण पोस्टल बॅलेटसाठी त्यांचं नाव देऊया?
पोस्टल बॅलेटच द्या बाई.
ठीक आहे, पोस्टल बॅलेटसाठी त्यांचं नाव देऊया. अण्णा हे कोण?
हा अण्णा, बाई, हा माझा भाऊ बेंगलोरला असतो, इकडे सुट्टीला आलाय. तर त्याला म्हटलं आता आलास तर मतदान करूनच जा.
अरे वा वा, छान छान छान.
हे बघ दादा, फक्त तुझ्यासाठी मी इथं मतदान करण्यासाठी आलेलो आहे, नाहीतर माझा त्या ईव्हीएम मशीनवर अजिबात विश्वास नाही. बटन दाबायचं एक आणि मत पडते दुसऱ्याला. झाड लावायचं आंब्याचं आणि यायचे पेरू, कशाला ते?
नाही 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 नाही, हा तुमचा गैरसमज आहे. ईव्हीएम मशीन हे खूप विश्वसनीय आहे. तुम्ही ज्या बटनासमोर तुमचं, ज्या मतासमोर तुमचं बटन दाबाल की नाही, तुमचं मत त्यालाच जाणार आहे. अहो भारतासारख्या विकास विकास विकसनशील देशामध्ये, अजून वीस देशांमध्ये हे मशीन खूप यशस्वीरित्या वापरलं जात आहे. त्यामुळे तुमचं मत हे त्या मतदारालाच जाणार आहे. तुम्ही हा असा गैरसमज अजून अजिबात हे करू नका तुमच्यामध्ये.
असं असेल तर मी आनंदाने मतदान करायला तयार आहे. आणि माझ्या राजूचं पण व नवीन वोटिंग कार्ड आले, त्याचंही मतदान करायला मी त्याला घेऊन जाणार आहे. त्याचं मतदान करून चुकवून चालणार नाही. ज्याचं वय अठरा वर्ष पूर्ण आहे त्या सर्वांनी मतदानाचा अधिकार हा बजवायचा आहे.
अठरावं वर्ष.
अठरावं वरीस दो मोक्याचं ग बाई, अठरावं वरीस मोक्याचं.
तर मतदार राजा चुकायचं नाही, टाळायचं नाही, अहो घाबरायचं नाही, आपला अधिकार एक पाऊल मागे, दिलेला पैसा
मतदान करण्या, मतदान करण्या, मतदान करण्या, सोडायचं नाही, यायचं नाही, घ्यायचा नाही,
कितीही असो काम धाम, कितीही असो काम धाम, भारत मातेला प्रगतीच्या, भारत मातेच्या प्रगतीची
मतदान मतदान आम्ही करू. कास आम्ही धरू. कास आम्ही धरू.
अहो मालकीनबाई, उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
अगं चंपा, हे काय चुकीचं बोलतेस? आता कुठे दिवाळी आले?
अहो होय ताई, दिवाळी आली, दिवाळी आली, आ आ मतदानाची वेळ झाली.
अच्छा अच्छा, म्हणजे तुला मतदान करायची घाई झाली आहे तर. मग असं बोल ना, मला वाटलं दिवाळी बोलते.
होय ताई, मला
मला आज दिवाळी नाही, चुकली की काय?
हो, दिवाळी आली म्हणजे मला मतदान करण्याची आज अ, संधी मिळालेली आहे ना, मला सुट्टी मिळालेली आहे. त्यामुळे मी अ, चांगलं चांगले छान छान साडी घेणार आहे, छान छान सँडल घेणार आहे, मॅचिंग बांगड्या, मॅचिंग टिकली, मॅचिंग कानातले सगळे घेणार आहे ताई.
अगं बाई, तुझ्या साहेबांनी बोनस वगैरे दिले की काय?
अहो तसं नव्ह ताई, काल आमच्या घरी दोन दोन हजार रुपये देऊन गेले एक बटन दाबायचे.
काय बोलतेस काय?
आणि होय, आणि आमचे हे तर दारू ढोसून बसले, पण मी आज शॉपिंगला जाणार आहे आणि सगळी खरेदी करणार आहे.
चंपा, हे चुकीचं आहे हा. मतदानासाठी पैसे घेतलेस तू?
होय बाई.
मतदानासाठी पैसे घेणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. अगं, मतदान करणं हा आपल्याला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि ते आपल्या हक्काचं मत आहे, ते आपण स्वतः बजावायचं आहे. तू असे पैसे घेऊन मत विकशील तर कसा आपला देश विकसित होईल? हे चुकीचं करते. तू आधी जा, ते पैसे परत करून ये आणि तुझा मतदानाचा हक्क जाऊन तू बजावून ये.
होय बाई, तुम्ही माझे डोळे उघडलेत. आता मी दिलेले पैसे परत करणार आणि नीट विचार करून छान मतदान करणार. लोकशाहीच्या विश्वासानं चांगलं मतदान करणार विचार करून.
अरे वा, छान छान छान. म्हणूनच लोक हो, कुणी दिलेला पैसा घ्यायचा नाही, आपला मतदानाचा हक्क आपण बजावायचा, आपला अधिकार सोडायचा नाही.
घ्यायचा नाही. अधिकार अधिकार सोडायचा नाही.
येत्या सात मे दोन हजार चोवीस रोजी प्रत्येकाने आपापल्या इलेक्शन बूथवर जाऊन आपला मतदानाचा हक्क नक्की बजावायचा आहे. धन्यवाद.
तर मतदार राजा दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदार राजा तू जागा हो आणि स्वमत देऊन स्वतःचा मतदानाचा अधिकार आणि कर्तव्य बजावून तू लोकशाहीचा धागा हो. जागा हो, जागा हो,
मतदार राजा जागा हो,
जागा हो, जागा हो,
मतदार राजा जागा हो,
धागा हो, धागा हो,
लोकशाहीचा धागा हो,
धागा हो, धागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
बदलून टाक, बदलून टाक, उमलू दे फुलू दे, उमलू दे फुलू दे.
साऱ्या दिशा, साऱ्या दिशा, स्वप्नांच्या उषा, स्वप्नांच्या उषा. धन्यवाद.
धन्यवाद.
We all the team of Mangaon, Raigad. पथनाट्य लेखन सौ Apurva Amol Jangam, Raigad जिल्हा परिषद शाळा कशणे व दिग्दर्शन सौ लीना शंकर मगर, रायगड जिल्हा परिषद शाळा मांडवकरवाडी. धन्यवाद.